नमस्कार, मी गुरु पाताडे, पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत. तर आज मी निघालो आहे ठाण्यावरून borivali ला. म्हणजे आता इकडनं ऑटो पकडणार, स्टेशनला जाणार, स्टेशनवरून जाणार घाटकोपरला, घाटकोपरवरून मेट्रो पकडणार, जाणार वेस्टर्न एक्सप्रेसला, वेस्टर्न एक्सप्रेसवरून परत मेट्रो पकडणार आणि तिकडनं जाणार देवीपाड्याला. तर हा माझा पूर्ण प्रवास मी तुम्हाला आज दाखवत आहे. चला तर आपण व्हिडिओ चालू करूया, ठीक आहे. हे आहे वैशाली नगर बस स्टॉप, mulund. आता इकडनं मी ऑटो पकडणार आहे. तुम्ही समोर बघू शकता किती कबूतर आहेत. मी पण खूप वर्षांनी इकडे आलो, त्याच्यामुळे मला पण थोडं समजत नाही आहे. ऑटो, शेअरिंग ऑटो कुठून भेटते ते बघतोय मी. हे बघा कबूतर किती कुठले, हे बघा. आपका नाम क्या है?
नाम नरेंद्र सिंह।
कितने साल से ऑटो चला रहे हो?
बहुत साल हो गया,
फिर भी कितने साल हुए?
यही 28-30 साल।
28-30 साल.
हाँ,
अभी शेयरिंग से जाएंगे या मीटर से?
जैसा मिल गया वैसा ही हम चलेंगे, हमको कोई ये।
ठीक, चला बघूया, जर कोण शेअरिंगवाले आले तर आम्ही शेअरिंगने जाऊ, नाहीतर मग काय पर्याय नाही, मग मीटरने जाऊ. आज माझ्यासोबत माझी मुलगी त्रिशासुद्धा आहे, ती पण माझ्यासोबत आज प्रवास करते आहे. तर तिला पण एक मुंबईचा अनुभव येण्यासाठी मी तिला घेऊन चाललो आहे. मुंबईची लोकल, मुंबईची मेट्रो, मुंबईची ऑटो कशा प्रकारे आहेत ते आज तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, तिला पण एक अनुभव भेटेल. आता आमची ऑटो LBS रोडला थांबले आहे. इकडनं आम्ही चाललो स्टेशनला. हा बघा, हा आहे LBS road आणि हे पण इथे पण मेट्रोचं काम चालू आहे. आम्ही आता mulund स्टेशनला पोचलो आहे. ठाण्याला न जाता आम्ही वैशाली नगरवरून ऑटो पकडली आणि mulund स्टेशनला आलो आहे. हे बघा mulund स्टेशन. आता इकडनं तिकीट काढतो, तिकीट काउंटर. आता आपण इकडनं तिकीट काढूया. हो काढ, घाटकोपर 2 काढा,
अगं बाई, सुट्टे नाही का तुमच्याकडे?
घाटकोपर 2 काढ.
घाटकोपर 2.
सगळे चल इथे चल. आम्ही आता तिकीट काढली आहे आणि आता 2 नंबरवरून दादर स्लो किंवा CST slow train पकडणार आणि इकडनं घाटकोपरला जाणार. AC train चालली आहे. हे आहे 3 नंबरचं प्लॅटफॉर्म आणि आम्हाला इकडनं 2 नंबरवरून ट्रेन पकडायची आहे. 12:50ची लोकल गेली, आता 1 वाजून 2 मिनिटांनी लोकल येईल, त्या लोकलने आम्ही जाऊ. आता वाजले 1 वाजून 1 मिनिट झाले, म्हणजे एका मिनिटातच लोकल येईल. फायनली आपली लोकल आली आहे. खाली आहे भाऊ, खाली आहे, काय नाही. ही ठाण्यावरून निघाली असणार म्हणून ही खाली आहे. पण चढूया चढूया, आपण चढूया चढूया चढूया. इकडे ये, चढ चढ इकडे. आपला एक आपला आता मित्र भेटलाय.
रोहन रवींद्र गुरव, पाडगाव.
हा पाटगाव, ओके. कशा आलेले मुंबई?
असंच फिराक फिराक.
आ जाणार कधी गावात?
परवा.
परवा. ओके. माझा एक मित्र भेटलाय पाडगावमधला, त्यांचं ढोल पथक आहे. त्यांचे पण मी कदाचित व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकले असतील. ठीक आहे. हा बघा, अचानक भेटला, त्यानेच आवाज दिला मला. माझं चॅनल सर्च करतोय. होय ना रे, भेटला लाईफस्टाईल कोकण. नाही तर माझं नाव टाक, गुरु पाताडे टाक. हा हे बघ, इला इला इथं बघ, पहिलंच व्हिडिओ इथं बघ. हा हा हे बघ, आत्ताच टाकलेला व्हिडिओ. त्रिशा काय कांदूर हो, कांदूर मार. हळू हळू थांबू दे ट्रेन, चल थांबा, उतरायला द्या. चल.
इकडे आता आम्ही निघालो मेट्रो 1च्या दिशेने. हे बघा मेट्रो 1.
काय
हे आहे घाटकोपर स्टेशन. वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो घाटकोपर स्टेशन. चल डायरेक्ट आपण आलो तिकीट काउंटरला. बाबू पकड, 100 रुपये पकड हे, आणि 2 वेस्टर्न एक्सप्रेस काढ.
कुठले?
वेस्टर्न एक्सप्रेस, हां 2 वेस्टर्न एक्सप्रेस. 10 रुपये चेंज. हे घ्या, घे बाबू. तिकीट काढलं हे तिकीट काउंटर. ही बघा, ही आहे मेट्रोची तिकीट, त्रिशाची आणि माझी.
चल.
आतमध्ये टाक बॅग, टाक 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 टाक, काय नाही टाक. ये ये.
रेकॉर्डिंग नाही चालू, आतमध्ये अलाउड नाही.
आपण ही जी तिकीट आहे तिथे स्कॅन करायची. थांब बाबू, इथे इथे नाही, इथे ये ये इथे. थांब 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 थांब, आता स्कॅन कर, स्कॅन. उलटी उलटी, हा जा.
अशी दाखवायची नाही जरा गपचूप. हे काय सिक्युरिटी आहे त्यांचं, ते रूल्स
हो हो नाही हो
बरोबर ना?
बरोबर.
काय जे नवीन येतात त्यांना जरा नवीन.
बाबू ये.
चल पुढे चल. काय?
एक स्टेशन आहे अजून.
हो, आलं आलं. डोर उघडते आता. तिकीट करू शकत नाही. चलो, तिकडनं जाऊ शकत नाही, तिकडनंच. ते उलट आहे, आपल्याला पायरीनेच जावं लागेल.
वरून पण वरून पण.
तिकीट द्या, तिकीट दे, एक दे माझ्याकडे, एक दे. हां, माहिती आहे ना कसं स्कॅन करायचं?
हा उलटा.
हां, असं असं बारकोड ठेवायचा असा आणि मग ते उघडणार, कळलं का? मग जायचं आतमध्ये. कर कर, हे कर, स्कॅन कर. हां, जा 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 जा.
Andheri.
जे झालं त्याचा विषय संपला त्याचा. दे, हे आपण आता तिकीट
टाकला मी टाक.
बॉक्समध्ये टाकूया. टाक. ओके.
खाली जायचं.
हो, हो हां, आता मी चाललो आहे रेड लाईनकडे, म्हणजे इकडनं आम्ही जाणार देवीपाड्याला, borivali ला. आता आम्ही बाहेर पडलो आहे, मेट्रो लाईन 1 वरून बाहेर पडलो आहे. आता मी रेड लाईनला चाललो आहे. इकडे मॅगडी पण आहे. मेट्रो मार्ग 7 मध्ये आपले स्वागत आहे. गुंदवली ते दहिसर हीच आहे ती रेड लाईन. आता आपण जाऊया तिकीट काउंटरला, तिकडे तिकीट काढूया आणि मेट्रो पकडूया. ओके. हां, ती मेट्रो आली. मेट्रो देवीपाडा, देवीपाडा 2. हा हां, 40 रुपये लागतील. ठीक आहे, इकडे काढ. हा काढ इथे. किती मागितलेस? हां, एक मिनिट. ठीक आहे. मागाठाण्याची 20 रुपये आहे आणि देवीपाडा. हा टाक आणि इकडे जा जा. इथे शूटिंग करायला अलाव नाही, तरी पण जेवढी जमली तेवढी मी शूटिंग करण्याचा प्रयत्न केला आहे, समजून घ्या. ठीक आहे. borivali ला जाऊन सगळ्यांना सरप्राईज देणार आहोत. त्रिशा येते हे त्यांना माहीत नाही. हे आहे स्टेशन. मेट्रो आली.
आमची Andheri बची. आपण कुठल्या घरी नाही बाबा.
हे डोर ओपन होईल, हे ओपन होईल बघ.
हे आपण.
हां हां, गेट ओपन होईल. थांब, सिर्फ फक्त महिलांसाठी आहे इकडे. हां चल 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 इकडे चल, तिकडे चल, इकडे बस इथे. आणि हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. आता आम्ही देवीपाडा स्टेशनला उतरलो आहे. फायनली आमचा म्हणजे लोकलचा आणि मेट्रोचा प्रवास इथे संपला. आता आमचा 11 नंबर गाडीचा प्रवास चालू होणार, म्हणजे चालत चाललो आहे. इकडनं जास्त नाही, 5 मिनिटच आहे वॉकिंग डिस्टन्स. तर आम्ही चालत जाणार हर्षद आणि तुषारच्या घरी. म्हणजे तुमचा काका, माझी आते, त्यांच्या आम्ही आता घरी चाललो आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत पोस्ट होईल. उतरलो आहे, आमचा एक्झिट झाला. ऑटो बिटो काय नको, आम्ही जाऊया चालत बघू. ठीक आहे, हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे.
देवीपाड्याला उतरल्याच्या नंतर अंडरग्राऊंड रस्ता आहे पलीकडे जायला, त्याच रस्त्याने आता आम्ही चाललो आहे. तुला कसं वाटलं प्रवास करून?
मस्त.
हा मस्त म्हणजे कसं वाटलं?
मजा.
हा मजा आली.
मजा.
हा हे आहे देवीपाडा स्टेशन. आता मी इकडनं चाललो आहे चालत, ते 5 मिनटं लागतील चालायला. ठीक आहे, चला आता घरी गेल्याच्या नंतरच एक
सरप्राईज.
फायनली आता आम्ही पोचलो आहे पारिजातमध्ये.
boriwali. आता
हे बघा, आम्हाला 12व्या फ्लोअरला जायचं आहे. ही आहे पारिजात बिल्डिंग. इथे आम्ही गाडी बाईक पार्किंग करतो. थांब आलो, थांब. चल. हां केलं प्रेस. चल पंखा चालू कर. हां झाला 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 झाला, लाव परत दाब. झाला. आला आमचा फ्लोअर आला. चल तिकडे थांब, बाजूला थांब. आणि पोचलो आम्ही सावंत निवासला. कॅमेराच टाकला ब्लॉक करून, कॅमेरा टाकला ब्लॉक करून,
शूट करत होता.
कॅमेरा टाकला ब्लॉक करून तुमचा.
अरे, एकटीच आली की?
सरप्राईज. हा एकटीच
सरप्राईज एकदम.
सरप्राईज.